नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी माझ्या बांधावर असून माझ्या बांधावर 4 एकरमध्ये विजया नावाचे एक बारीक जातीचे धान लावलेले आहे आणि त्या धानाला पऱ्हा टाकल्यापासून जवळपास 3.5 महिने पूर्ण झाले आहेत. 3.5 महिने पूर्ण झाले असून आता बघू शकता, त्या धानाची पोटऱ्याची क्रिया सुरू आहे. पोटऱ्या येण्याची क्रिया सुरू आहे आणि लगेच आता 15 दिवसात आपला धान निसवाला सुरुवात होणार आहे. 15 दिवस धान निसवाला वेळ आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर आता आपल्या धानावर आपल्याला कीटकनाशकाची फवारणी द्यावी लागेल. आणि ते कोणती? आपल्याला या कीटकनाशकात तुडतुडा, करपा आणि अळी, कारण की धानावर तुडतुडा आणि करपा याच्या प्रमाण काही प्रमाणात आहे आणि अळी पण आहे. त्यामुळे आपल्याला ते फवारणी आता पाण्याचा मोसम हा महाराष्ट्रात 7 ऑक्टोंबरपर्यंत आहे. 7 ऑक्टोंबर झाल्यानंतर 8 ऑक्टोंबरपासून आपल्याला सूर्यदर्शन आणि थोडा उघाड पण भेटणार आहे. तर त्यावेळेस आपण 7 ते तारखेपासून या 8 ऑक्टोंबरपासून आपल्या धानाची फवारणी सर्व शेतकरी बंधूंनी करून घ्यावी. कारण कीटक, अळी आता, कारण की जेव्हा गर्भावर असतो तेव्हा जर गर्भ अळीनं किंवा तुडतुड्यानं जर खाल्ला तर आपल्या फवारणीला किंवा आपल्या त्या धानाच्या उत्पादनात खूप फरक पडतो. म्हणून आपल्याला ही कीटकनाशक फवारणी देणे खूप जरुरी आहे. कारण की आता लगेच 15 दिवसात आपला धान निसवाला सुरुवात होणार आहे आणि नोव्हेंबरच्या च्या 10 तारखेपासून, 10 ते 15 तारखेपासून धान कापणीला सुरुवात होईल. जवळपास सव्वा महिना वेळ आहे आपल्या धानाला कापणीला. त्याच्या अगोदर एक फवारणी जर पक्की, जर वाटली दुसरी लष्करी अळीची, तर त्याच्यानंतर 15 दिवसांनी देऊ शकता, किंवा जर काही वाटला नाही तर मात्र हे एक औषधी आपल्या उत्पादन वाढवण्यासाठी घेणे खूप जरुरी आहे. धन्यवाद.